नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदे देणार मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा. काय आहे सविस्तर बातमी मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीत महायुतीला बहुमत मिळाल्यानंतर आता सत्ता स्थापनेच्या प्रक्रियेला वेग आला आहे. महायुतीमध्ये मुख्यमंत्रीपदासाठी नेत्यांची निवड करण्यासाठी बैठकांचे सत्र चालू झाले आहे. या निवडणुकीत भाजप हा सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, तर एकनाथ शिंदे यांनी शिवसेना दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्यामुळे यावेळी महायुतीत मुख्यमंत्रीपदाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार आहे असं विचारलं जात आहे. असं असतानाच आता मोठी बातमी समोर समोर येत आहे. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहेत. सकाळी 11 वाजता ते आपला राजीनामा राज्यपालांकडे सोपवतील. या राजीनाम्यानंतर नव्या सरकारच्या स्थापनेच्या दिशेने पावलं उचलली जातील. शिंदेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला तरी नवे सरकार स्थापन होईपर्यंत राज्यपाल त्यांना काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहण्याची सूचना करतील. त्यानंतर नव्या मुख्यमंत्रीच्या निवडीचा वेग येईल. महायुतीमध्ये सर्वात मोठा पक्ष असल्यामुळे भाजप मुख्यमंत्रीपदावर ठाम आहे, तशी भूमिका भाजपातील नेत्याकडून घेतली जात आहे. तर दुसरीकडे विधानसभा निवडणुकीत महायुतीमध्ये शिंदे यांचाच चेहरा समोर ठेवलेला आहे. लाडकी बहीण योजनेचा प्रचार करताना शिंदे हेच समोर होते, त्यामुळे महायुतीला यश मिळाले आहे. त्यामुळे किमान 2.5 वर्ष तरी शिंदे यांना मुख्यमंत्रीपद मिळावे अशी भूमिका शिवसेना पक्षातील नेत्यांची आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदासाठी माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.